त्रास तुम्ही समजू शकता. या पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये जर महिलाच महिलांच्या पाठीशी उभ्या नाही राहिल्या आणि चिखलफेक करत राहिल्या तर कसं होणार? मी सांगू इच्छिते की तुम्हाला जी माझ्या बद्दलची माहिती मिळाली आहे ती अत्यंत चुकीची आहे. तुमच्या माहितीचा जो स्रोत आहे तो चुकीचा आहे श्रवणाताई. आणि I am sure की इथून पुढे तुम्ही कुठल्याही गोष्टीची खातरजमा केल्याशिवाय, शहानिशा केल्याशिवाय तुम्ही असं वक्तव्य करणार नाही आणि महिलांच्या बाबतीत तुम्ही देखील संवेदनशील राहाल अशी मी खात्री बाळगते आणि मी तुम्हाला विनंती करते
हम्म.
आणि मुख्यमंत्री साहेबांनाही विनंती करते की एका कार्यक्रमातला एका मंत्र्याबरोबरचा एक फोटो याच्यामुळे इतकं वादंग उठावं आणि इतकी आवई उठावी आणि त्याच्यावर हजारो न्यूज पोर्टल्सनी, यूट्यूब चॅनल्सनी ह्याच्या न्यूज बनवाव्यात आणि वाटेल तसे ते लाईक्स आणि सबस्क्रिप्शन वाढवत राहावेत. त्यांना भीती नाहीये की याच्यावर कोणीही काहीतरी ॲक्शन घेईल म्हणून ते हे करतायत. म्हणून अशा पद्धतीनं महिला कलाकारांची अब्रू वेशीला टांगली जाते. तर याबाबत काहीतरी कडक कारवाई त्यांनी केली पाहिजे. आणि असं जर होत राहिलं, आता 1000 कार्यक्रमामध्ये 1000 माणसांबरोबर नावं जोडली गेली तर मला सांगा इथून पुढे कलाकार सुद्धा कुठल्याही राजकीय नेत्यांनी आयोजित केलेल्या कुठल्याही सांस्कृतिक कार्यक्रमाला जातील का हो? ते सुद्धा धजावणार नाहीत. पुढची भविष्यातली मंडळी सुद्धा विचार करतील, अरे कलाक्षेत्रात पाठवायला नको पोरांना, ते काय बरं नाही. आमचं कलाक्षेत्र बदनाम नाहीये, ही सगळी मंडळी त्याला बदनाम करतात. आम्ही मनोरंजन करण्याचं काम करतो, तुम्ही आमची नावं मनोरंजनासाठी वापरता, स्वार्थासाठी वापरता, स्वतःचा TRP वाढवण्यासाठी वापरता. हे अत्यंत चुकीचं आहे. आणि स्पेशली महिलांची नावं पटकन कशी तोंडावर येतात, पुरुषांची नावं का येत नाही? यासाठी एक टूल बनवलं जातंय महिला कलाकारांना, ह्याबद्दल मला खेद वाटतो. आणि मी पुन्हा एकदा एक सांगेन की मुख्यमंत्र्यांना विनंती की तुम्ही याबाबत ठोस कारवाई करावी, आदेश द्यावेत. suresh धसांना मी विनंती केलेलीच आहे की त्यांनी जाहीर माफी मागावी. आणि या निमित्तानं मी प्रसार माध्यमांना सुद्धा विनंती करेन. मी पुन्हा पुन्हा तेच बोलते, अनेक यूट्यूब चॅनल्स,
हॅलो.
आमची सोशल मीडियाची टीम लीगल नोटीस पाठवून थकली.
हॅलो.
एक यूट्यूबचा व्हिडिओ डाऊन होतो तर 3 रोज नव्याने उभे राहत होते.
हॅलो.
तर एखाद्या गोष्टीचा एक संदर्भ घेऊन तुम्ही वाटेल ते मथळे देऊन जे न्यूज करता, तुम्ही सुद्धा कुठेतरी या बाबतीत की स्पेशली महिलांच्या चारित्र्यासंबंधात असलेल्या गोष्टींवर तुम्ही तरी संवेदनशीलता दाखवणार आहात की नाही?
हॅलो.
TRP साठी, तुमचं टार्गेट कंप्लीट करण्यासाठी किती खालच्या थराला जाऊन तुम्ही बातम्या करता, हे योग्य आहे का?
हो. हम्म. हम्म.
सो मला तुम्हालाही प्रश्न विचारायचे आणि तुम्हालाही विनंती करायची की आपण सुद्धा एक सभ्यतेची पातळी सोडली नाही पाहिजे. आपण maharashtraत राहतो, maharashtra अतिशय सुज्ञ मंडळींचा प्रदेश आहे आणि तुम्ही कोणीही अशा पद्धतीनं मुळात आदेश आले पाहिजेत, त्याच्यावर ठोस कारवाई झाली पाहिजे. आणि आपण एक माणूस म्हणून सुद्धा, एक marathi माणूस म्हणून सुद्धा आपण सुद्धा आपल्याला काहीतरी नियम घालून घेतले पाहिजेत असं मला वाटतं.
ताई, सुरेश धसांची नुकतीच प्रतिक्रिया आली.
मी माझं पूर्ण करते भाऊ. या निमित्तानं maharashtraतल्या जनतेला सुद्धा मला म्हणायचं आहे की आपण आता AIच्या जमान्यात आहोत. सोशल मीडियावर वाटेल तसे लोक व्यक्त होतात. मॉर्फ करणं video, photo, call recording, fake generate करणं, फेक चॅट्स करणं हे अतिशय सोपं आहे. डाव्या हाताचं मळ आहे. आता हे फार अवघड नाही राहिलेलं आहे. तर maharashtraतल्या जनतेनं सुद्धा सतसत विवेक बुद्धी जागृत ठेवावी आणि आपण सोशल मीडियावर कसे व्यक्त होतो याची सभ्यता पाळावी. आपल्या आई बहिणीच्या बाबतीत जर अशी गोष्ट घडली असती तर आपण असं लिहिलं असतं का, असं त्यांनीही विचार करावा. सारासार विचार करून व्यक्त व्हावं. सगळ्यांनीच ही जी बाब आहे ती अतिशय गांभीर्यानं घ्यावी. इथे मी फक्त माझ्या न्यायासाठी नाही बोलत आहे, इथे मी आज सगळ्या सिने क्षेत्रात, कला क्षेत्रात काम करणाऱ्या सगळ्या महिलांच्या वतीनं बोलतीये. आज त्यांचं प्रतिनिधित्व करते असं मी म्हणेन की समाजामध्ये उजळ माथ्यानं जगण्यासाठी आम्हाला एक फ्रीडम असलं पाहिजे, एक मान सन्मान ठेवला गेला पाहिजे. यासाठी तुम्ही सुद्धा ती डिग्निटी पाळणं गरजेचं आहे आणि तो मान सन्मान देणं गरजेचं आहे असं मला वाटतं आणि तुम्ही ते कराल अशी मी आशा व्यक्त करते.
तर एक प्रश्न असा होता की
आता
ताई,
आपण ज्या पद्धतीने म्हणालात की एकच प्रश्न आहे,
आता आता
ताई, suresh dhas यांचं नुकतं स्टेटमेंट आलंय की माफी मागणार नाही म्हणतायत.
महिला आयोगाकडे आपण तक्रार दाखल
ओके, वन बाय वन.
suresh dhas म्हणतायत प्राजक्ता माळींची माफी मागणार नाही.
ताई, महिला आयोगाकडे आपण
suresh dhas म्हणतायत प्राजक्ता माळींची मी जाहीर माफी मागणार नाही.
मी त्यांना मागणी केलेली आहे. त्यांनी ज्या कुत्सितपणे घशा पिकवण्यासाठी हा मुद्दा उचललाय ज्याला काही बेस नाही, तर मी मागणी केलेली आहे आणि मला खात्री आहे की माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री साहेब, महिला आयोग याच्यावर कठोर कारवाई करतील आणि योग्य ती गोष्ट घडवून आणतील.
पण ते भाजपची नेते आहेत.
ताई, ज्या पद्धतीने महिला आयोगाकडे आपण तक्रार दाखल केलेली आहे, आपण कायदेशीर पाऊल म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन धस यांच्या विरोधात काही तक्रार दाखल करणार आहात का? ज्या पद्धतीने आता ते म्हणतायत की आम्ही माफी मागणार नाही म्हणून, तर आपण कायदेशीर पाऊल नेमका काय उचलणार आहात?
महिला आयोगाकडे तक्रार दिलेली आहे. आज किंवा उद्या मुख्यमंत्री साहेबांची भेट मला मिळणार आहे. त्यांना समक्ष जाऊन मी पत्र देणार आहे. उपमुख्यमंत्री साहेबांना जाऊन भेटणार आहे, त्यांना देखील समक्ष जाऊन पत्र देणार आहे, निवेदन करणार आहे. आणि जर जर गोष्ट काही घडली नाही आणि ही देखील महिला म्हणून हलक्यात घेतली घेतली तर डेफिनेटली माझ्या वकिलांमार्फत मी योग्य ती कारवाई करेन.
पोलीस
या प्रकरणाची ताई
ताई,
माझ्या एकटीच्या न्यायासाठी नाही, मी समस्त कलाक्षेत्रात काम करणाऱ्या महिलांच्या वतीनं पाऊल उचलेन.
स्टेशनमध्ये जाऊन पोलीस
ताई, पण
या प्रकरणाची
स्टेशनमध्ये काही तक्रार नोंदवणार आहात का?
सुरेश धस म्हणताय कारवाई होईल.
suresh dhas यांनी या पत्रकार परिषदेच्या नंतर असं म्हटलंय,
ते भाजपचे आमदार आहेत आणि मुख्यमंत्री, गृहमंत्री कारवाई करतील असं वाटतं तुम्हाला?
आता तुम्हाला एक चान्स दिला बाकीच्या.
एक मिनिट, suresh dhas यांनी
ताई, या प्रकरणाची सुरुवात तुम्ही उल्लेख देखील केला, करुणा मुंडे यांच्या व्हिडिओ पासून झाली होती. तर तुम्ही suresh dhas यांच्यावरती कारवाई करावी अशी मागणी करताय. करुणा मुंडे यांची तक्रार तुम्ही महिला आयोगाकडे केली आहे का किंवा करणार आहात का?
मी ऑलरेडी त्यांना देखील नोटीस पाठवली आहे, करुणाताईंना तेव्हाच पाठवली आहे आणि त्यानंतर त्यांनी काही वक्तव्य केलं नाही, त्या शांत बसल्या, त्यामुळे मी पुढे काही त्यांच्यावर कारवाई केली.
ताई,
या पत्रकार परिषदेनंतर suresh dhas यांनी
marathi चित्रपटसृष्टी तुमच्या मागे खंबीरपणे उभी आहे का?
डेफिनेटली आहे, डेफिनेटली आहे. marathi चित्रपटसृष्टी, सगळे कलाकार खंबीरपणे माझ्या पाठीशी आहेत आणि मी सगळ्यांचं नेतृत्व करेन.
suresh dhas यांनी ही पत्रकार परिषद आपली चालू आहे त्याच्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया अशी दिली की हे संतोष देशमुख प्रकरण दुसरीकडे नेण्यासाठी म्हणून तुम्ही ही पत्रकार परिषद घेताय किंवा तुम्हाला
मला हेच सांगायचं आहे तुम्हाला सगळ्यांना, हेच सांगण्यासाठी आज मी आले की तुमच्या राजकीय हेतूसाठी तुम्ही कलाक्षेत्रातल्या कलाकारांची नावं का जोडताय? कलाकारांचा आणि राजकारणाचा काही एक संबंध नाहीये. तुम्ही जर कालच्या त्या भाषणामध्ये आमचं नाव घेतलं नसतं तर आज मी तुमच्यासमोर इथे नसते. मी आज माझ्या ज्योतिर्लिंग यात्राला असते. त्यांनी नाव घेतल्यामुळे आज मला इथे बसावं लागतंय. त्यांनी सुरू केली ही गोष्ट. त्यामुळे तुम्ही असा अर्थ जोडू नका, ही तुम्हालाही विनंती. आणि मुळात राजकारणाचा आणि कलाकारांचा काही संबंध नाही, तुम्ही तो ओढून आणू नका. इस्पेशली महिला कलाकारांना तुम्ही इथे त्यांच्या प्रतिमा डागाळू नका.
कलाक्षेत्रातील जे कलावंत आहेत त्यांना खास.
येस, ते मुलगी बोलतीये.
या सगळ्या चिखलफेकमुळे कुठेतरी कलाकार कोणत्याही गोष्टीवर भूमिका घेताना म्हणजे काचकूच करतात असं वाटतं का?
भीती वाटते ना, कारण प्रसार माध्यमं त्याला चुकीची प्रसिद्धी देतात.
मग यामुळेच पुढे कधी काही बोलताना.
म्हणूनच मुख्यमंत्र्यांना मी विनंती करणार आहे की जर कुठलाही पुरावा नसेल तर प्रसार माध्यमांनी, इस्पेशली यूट्यूब चॅनल्सनी जर अशा काही बातम्या केल्या तर त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. इनफॅक्ट तशा पद्धतीचे निर्देश त्यांनी आत्ताच जारी करावे.
सुरेश धसांनी फक्त माफी मागावी एवढंच तुमची मागणी आहे की जरी त्यांनी माफी मागितली तरी त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी?
मला आहे ना प्रॉब्लेम एक दोन व्यक्तींनी बोलण्याचा नाहीये, या मला प्रवृत्तीचा त्रास आहे. हा प्रघात पडता कामा नये की कोणीतरी काहीतरी फार कष्टाने नाव कमवतो, कोणीतरी एक काहीतरी येऊन बोलून जातं आणि अख्खी इमेज डागाळते. इस्पेशली महिलांच्या बाबतीत मी पुन्हा तेच म्हणेन की नाव घेताना त्यांनी 3 महिलांचं का नाव घेतलं? पुरुष कलाकार गेलेच नाहीत का हो परळीला कधी कार्यक्रमाला? मी जेव्हा गेले होते कार्यक्रमाला तेव्हा माझ्याबरोबर सुद्धा प्रसाद खांडेकर, गौरव मोरे ही मंडळी होती, अमीर हडकर, आमचे सगळे कलाकार होते, त्यांची नाही नावं आली.
त्यामुळे स्त्री कलाकारांना याच्यामध्ये गोवू नये, कारण यांनी स्वतःच्या स्वार्थापायी TRP त्यांच्या अशा पद्धतीने वाढवू नये आणि गैरवापर करू नये.
हिंदी असो किंवा marathi सिनेसृष्टी असो, राजकीय नेते मुख्यतः कलाकारांना टार्गेट करतात. हे हेतुपुरस्सर किंवा जाणीवपूर्वक वक्तव्य केल्यानंतर त्यांना प्रसिद्धी मिळते किंवा प्रसिद्धी झोता देण्यासाठी असं वक्तव्य होतं असं वाटतंय का?
मला हे माहिती नाही ते
आणि याचा पाठपुरावा म्हणून तुम्ही कलाकारांची काही संघटना बांधणार का किंवा त्यांना एकत्र आणणार का आगामी काळात?
मला हेच म्हणायचं आहे की ते काहीतरी बोलून जातात, एक काहीतरी वल्गना करून जातात. खरं तर त्यांनी अशा पद्धतीच्या वल्गना हाणून पाडल्या पाहिजेत एक लोकप्रतिनिधी म्हणून, पण ते त्याला हवा देत आहेत, ही गोष्ट चुकीची आहे. पण त्यांना जेव्हा कळेल पुढे जाऊन की त्यांच्या एका वक्तव्याचे हजार वेगळ्या पोर्टल्सनी हजार न्यूज केल्या, हे त्यांना कळल्यानंतर खरं तर तेही करणार नाही, करुणाताई बोलणार नाही. पण त्यांना ही पुढे गोष्ट एवढी मोठी घडतीये ह्याची त्यांना कल्पना नसावी कदाचित. मला जेवढे त्या दोन व्यक्ती बोलल्याचा त्रास आहे तेवढाच त्रास मला प्रसार माध्यमांनी केलेल्या फेक न्यूजचा देखील आहे. सो डेफिनेटली याच्यावर कारवाई व्हावी असं मला वाटतं.
ते सत्ताधारी
कलाकार या विषयांवर बोलणं टाळतात, सोडून देतात. त्याच्यामुळे तुम्हाला वाटतं का की त्यांना बोलायला वेळ मिळतो किंवा तो चेष्टा मस्करीचा विषय होतो? करुणा मुंडेंनी जेव्हा तुमच्यावर टीका केली तेव्हा जर तुम्ही उत्तर दिलं असतं तेव्हा पुन्हा एकदा तुमचं नाव अशा प्रकारे घेतलं गेलं नसतं असं वाटतं?
पुन्हा एकदा मी तेच म्हणेन,
तर सुरुवात करुणा मुंडेंनी केली असं म्हणायचं.
एक स्टेटमेंट गंभीर होतं त्यांचं.
पुन्हा एकदा मला तेच म्हणायचं, पुन्हा एकदा मला तेच म्हणायचंय, का कलाकार पुढे येत नाही? मी पहिलं वाक्य म्हणाले की या सगळ्यामध्ये आमची हतबलता आहे गप्प राहण्यामध्ये. का? कारण समाज माध्यमांमध्ये ही चिखलफेक चालू राहते. विषय एवढा असतो, कुठेतरी वेगळीकडे जाऊन पोहोचतो. आज तुम्हाला काय वाटतंय, आज तुम्हाला काय वाटतंय, हे चालू राहतं. त्यामुळे कलाकार शक्यतो यामध्ये पडत नाही. आणि बरीच मंडळी, मी फक्त कलाक्षेत्र म्हणत नाही, बऱ्याच क्षेत्रामधली मंडळी गप्प राहणं हा पर्याय निवडतात, कारण हे असं जाहीरपणे चिखलफेक होत राहते. म्हणूनच या संदर्भात जर काहीतरी रूल्स अँड रेग्युलेशन आले, कठोर नियम आले की जर या गोष्टीमध्ये तथ्य सापडलं नाही, ही या जर कुठला पुरावा सापडला नाही तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल त्या त्या न्यूज पोर्टलवर किंवा यूट्यूब चॅनलवर, असा जर आपल्याकडे नियम आला ना तेव्हा जाऊन हे बंद होणार. तर असा नियम काढावा हीच विनंती आहे माझी मुख्यमंत्री साहेबांना.
नाही, पण तुम्हाला जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात आहे.
नाही,
त्यांनी माफी नाही मागितली तर पुढची भूमिका काय असेल?
मला हा नियम आणायचा आहे. मला या निमित्तानं प्रसार माध्यमांमध्ये जे काही न्यूज होतात त्याला पुराव्यांची जोड नसेल तर तुम्ही ते करू नका, केलं नाही पाहिजे, ते खोटं आढळल्यास कायदेशीर कारवाई होईल, अशा पद्धतीचा नियम आला पाहिजे, हे माझं खरं उद्दिष्ट झालं.
ते असंही म्हणाले की मुंबईत जाऊन मी बोलणार आहे प्राजक्ता माळींसोबत.
स्वागत आहे.
मुख्यमंत्र्यांकडे कोणाकोणाची तक्रार तुम्ही करणार?
हिंदी में बता दीजिए, हिंदी में बता दीजिए.
One by one.
मुख्यमंत्र्यांकडे.